आणि संवाद आहे तो संपलेला आहे सहा हजार तीन हजार चार हजार अशा था प्रकारचं पेन्शन दिव्यांगांना दिल्या जातं आणि इथं मंत्रालय असून सुद्धा पंधराशेच रुपये आणि ते सुद्धा वेळेवर नाही ते स्वतः वेळेवर भेटत नाही अजूनही तीन महिन्याचं पेन्शन श्रावण बाळ योजनेचे तर दोनशे केंद्र सरकारनं तीन वर्षापासून दिले नाही आम्हाला विधानसभेत सांगितलं होतं भेटला नाही तर आम्ही सचिवाचा पगार होऊ देणार नाही त्यांचा पगार बंद करू पण दोन महिने उलटले काही फायदा झाला नाही एका एकतर आमचं पेन्शन सहा हजार करावं घरकुरांची योजना जागेसहित द्यावी दोनशे स्केअर फूटच्या जागेचा शासन निर्णय आहे पण अंमलबजावणी होत आमदार दहा लाख रुपये खर्च करत नाही दिव्यांगावर त्याच्या आमदार इथून खर्च करायला पाहिजे पाच टक्के राशी तिकडे स्थानिक स्वराज्य संस्था खर्च करत नाही पूर्ण झालं दिव्यांग स्वातंत्र्य विद्यापीठ आम्ही मागितलं होतं यासाठी मुख्यमंत्र्यांनी तीन बैठकी घेतल्या तसे निर्देश दिले घरकुलाच्या बाबतीत सगळं पण काही फायदा झाला नाही चौदाशे कोटीची तरतूद केली बाराशे कोटी कर्मचाऱ्यावरच खर्च होत आणि दिव्यांग मंत्रालय झालं आयुक्त कार्य आयुक्त आहे आणि सचिव आहे खाली जिल्ह्याला कोणीही अधिकारी दिलेला नाही पण एवढे दोन वर्ष होऊन जर तुम्ही खाली तुमचा जर अधिकारी देत नसेल तर त्याला अर्थ नाही आहे आणि ज्याला खरी दोन पाय नाही हात नाही डोळे नाही त्याच्यासाठी सरकार बाजार फुटत नसल तर आम्ही रात्रभर या पावसात बसाले तयार आहोत सरकारनं हे बदवा घेऊ नका या बदुवा त्यांना अतिशय वाईट लागतील आम्ही चार तासापासून बसलेलो आहोत काही दिव्यांग आमदार निवासामध्ये अंदर घुसलेले आहे आम्ही अधिक जास्त वेळ सहन करू शकत नाही आम्ही स्वतःला काही करून घेऊ आणि आमचं आंदोलनाचं उग्र रूप आम्ही धारण केल्याशिवाय राहणार नाही